हिरव्यागार वनराईत माझ्या गावचं गाणं आहे. निसर्गाच्या कुशीत लपलेलं माझं सोन्यासारखं घरकुल आहे. तिथेच लहानपणी धावताना वाऱ्याशी स्पर्धा करत होतो. मोकळ्या माळावर पाऊल उमटवत माणसांच्या मायेचा अर्थ शिकत होतो. घराच्या अंगणात उभा तो पवित्र तुळशी वृंदावन, त्याच्या सुगंधात लपलेलं आजीच्या प्रेमाचं गूढ विणलेलं. तिच्या कहाण्यांत होते चंद्र, तारे आणि सागर किनारे, आणि तिच्या मायेच्या सावलीत सापडत होते हजारो सहस्र तारे. मामाचं घर म्हणजे आठवणींचं एक मोठं घरटं. माझ्या लहानशा पावलांनी तिथे रंगवलं होतं स्वप्नांचं चित्र. तिथेच पहिलं आभाळाला हात लावण्याचं वेड लागलं आणि पहिलं पावसात चिंब भिजण्याचं स्वप्न फुललं. कोकणच्या लाल मातीसारखं आजीचं प्रेम घट्ट होतं. आमराईच्या सावलीत बसून तिच्या गप्पांत आयुष्य लपेटलं होतं. आजही वाऱ्याच्या झुळकीत तिचं प्रेम कुजबुजतं आणि नारळाच्या झाडांतून तिच्या कहाण्यांचं गार वाऱ्यासारखं स्पंदन होतं. माझं कोकण, माझी आजी, माझं बालपण सगळं काही इथेच आहे. या निसर्गाच्या कुशीत माझं मन अजूनही लहानपण जगत आहे.
चलो Coco bye, Coco tata, Coco tata, Coco Coco bye. ए पिल्ल्या पिल्ल्या टाटा. हेल्मेट घातलंय रे, हेल्मेट. ते बघतोय बाहेर यायचंय त्याला. चलो बाय. काय ते नका, ते ते धुवायचंय. हे असं ठेवतो. चल चल कोको बाय करा मला तिथून खालून, मला बाय करा कोको, मला बाय करा गॅलरीतून. टाटा. आता डायरेक्ट ट्यूजडे. काय नाव तुझं? माझं नाव निखिल. माझ्या चॅनलचं नाव आहे younick marathi. हां हां, नक्की कर. नमस्कार मंडळी, younick marathi यूट्यूब चॅनलवरती मी निखिल तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, मी चाललेलो आहे कोकणामध्ये, म्हणजेच माझ्या मामाच्या गावी आणि माझ्या देखील गावी. तर आजचा जो प्रवास असणार आहे ना, हा आपल्या शिझुका म्हणजेच बर्गमॅन वरून असणार आहे. मी बाईक चालवणार आहे. हे देखील 389 किलोमीटरचा हा आपला प्रवास असणार आहे. आणि आपल्या या प्रवासासोबत आपल्यासोबत असणार आहे गणेश, जो माझा मित्र, खूप जुना मित्र आहे. तर तो आज माझ्यासोबत येणार आहे कोकण राईड एक्सप्लोअर करण्यासाठी. तो देखील मध्ये मध्ये चालवेल गाडी आणि तो आता मला भेटणार आहे पुढे. तर आता या ठिकाणी थांबलो होतो मी गॉगल घेण्यासाठी. दोन गॉगल घेतलेत. हा एक ट्रान्सपरंट गॉगल आहे आणि एक नाईट विजनचा आहे, तो ठेवला आहे आपला याच्यामध्ये डिकीमध्ये. तर कशासाठी थांबलो आहे, because of हे जे माझं हेल्मेट आहे ना, त्याची ही जी वायझर आहे ते डॅमेज झालं आहे. सो मग हे मला आहे ना फक्त डेसाठी यूज होतो याचा, नाईटसाठी आहे ना मला प्रॉब्लेम होतो. ह्याचा नवीन नाईट विजनचं मी वायझरची चौकशी केली तर ते 1600 रुपये मला सांगितलं, तर ते खूप जास्त आहे. त्याच्यापेक्षा एक नवीन हेल्मेटच येईल चांगलं. मग त्याच्यापेक्षा मग म्हटलं की एक या राईडसाठी एक असा ट्रान्सपरंट गॉगल पण घेतो जो मला प्रोटेक्ट करेल आईजला. आणि आपला हेच देखील आहे मास्क, त्याच्यामुळे प्रॉब्लेम काही येणार नाही आहे. आणि हे छोटंसं आपलं लगेज आहे इकडे बघू शकता. आणि ही आपल्या बर्गमॅनची कंडिशन बघा, आपल्या शिझुकाची. ह्याच्यामध्ये काय मॉडिफिकेशन केलेलं नाही आहे, नवीनच गाडी आहे. 3500 किलोमीटरपेक्षा जास्त किलोमीटर झालेलं आहे. मी काय मॉडिफिकेशन केलेलं नाही आहे आणि मला काही करायचं पण देखील नाही आहे. ते मला फॉगलाईट ह्याच्यामध्ये इन्स्टॉल करायची होती, पण लाईट इनफ आहे. सो मला नाही वाटत की सध्या तरी आता मी ते सर्व काही करेन. आणि स्कूटर घेण्याचं कारण असं आहे, बघू शकता तुम्ही, स्पेस खूप जास्त आहे आणि काय बोलणार आता, मस्त कम्फर्टेबल आहे. राईड्स देखील आपली मस्त होणार आहे. चला तिकडे आपला गणेश वाट बघतोय आपली, तर पटपट त्याला भेटूया आणि नंतर मग इथून पुढचा प्रवास करूया. हे बघ, हे आपले चॅनल, ठीक आहे. तर हे आपले ज्यांनी आपल्याला चष्मा दिला ना, ते काय नाव तुझं?
काव्य गुप्ता, काव्य गुप्ता, काव्य गुप्ता.
काव्य गुप्ता. अरे वा, मराठी छान बोलतो, वाटलं नाही मला तू मराठी. खूप छान, असंच राहा, असंच मराठी बोलत राहा, मस्त वाटलं. चल, हे आता गणेशच्या बिल्डिंगच्या इथं आलेलो आहे. गणेशची आता वाट बघूया, वाट बघूया की रेडी आहे काय समजत नाही. कुठे आहे? हा बघा आपला आजचा रायडिंग पार्टनर.
काय बोलतो,
मस्त एकदम.
आता आपल्याला किती 390 किलोमीटर जायचं आहे. ओके आहे ना? रेडी ना? एकदम रेडी पोझिशन ना?
फुल एनर्जेटिक.
जायचं, आरामात जायचं आहे. पण आता आता टायमिंग लावलं 8 वाजता आपण पोचणार आहे. हा, आरामात सेफ सेफ जायचं.
आरामात जायचं, सेफ. Let's begin. बोलू गणपती बाप्पा.
ओके, मोरया. आणि मंडळी तुम्ही बघू शकताय कोलाडमध्ये फ्लायओव्हरचं काम कशा प्रकारे चाललेलं आहे. पिलर्स तर उभे राहिलेले आहेत. या कामाकडे बघून असं वाटत नाही की लगेच या वर्षी होईल म्हणून. काय बोलतो?
इम्पॉसिबल. यावेळी पण जरा इथं गर्दी होणार आहे गणपती.
हे बघा मंडळी, रस्त्याची कामं बघा. हा फ्लायओव्हर साठीचा रस्ता बनतोय. तर आता ना मंडळी जोशी वडेवाले यांच्याकडे जेवणासाठी थांबलेलो आहोत. बरेच म्हणजे कंटिन्युअसली आम्ही गाडी चालवत घेऊन आलेलो आहे. मध्येच कुठे थांबलेलो पण नाही आहे, कंटिन्युअसली. आणि आता फक्त 189 किलोमीटर ऑलमोस्ट आपला 50% रस्ता कव्हर झालेला आहे. आणि या 50% रस्ता जो कव्हर झालेला आहे त्याचा एक्सपिरियन्स आपण गणेशकडून जाणून घेऊया, कारण का त्याने देखील गाडी चालवली आहे आणि आतापर्यंतचा त्याचा देखील अनुभव आणि आपल्या सुझुकी बर्गमॅन म्हणजेच आपल्या शिझुकाबद्दलचा अनुभव हा गणेश सांगेल. तर गणेश, कसं वाटलं तुला आतापर्यंतचा आपला हा जो प्रवास आहे?
फर्स्ट ऑफ ऑल फायनली आपला मुंबई गोवा रस्ता बऱ्यापैकी बनलेला आहे स्मूथली. पनवेल टू ऑलमोस्ट कोलाडपर्यंत. कोलाडपर्यंत.
म्हणजे आता आपण कोलाड, आता आपण एक्झॅक्ट कोलाडला आहोत ना?
वेस्ट थाली रोड चालू आहे.
अच्छा, झाली 20 थाळी? ओके ओके, या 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 लवकर या, वाट बघते, पोट वाट बघते.
फायनली आपल्या थाली आली आहे.
लंच करण्या अगोदर आपण गणेशला पुन्हा एकदा विचारूया, आतापर्यंतचा रोडचा अनुभव तुझा कसा होता? सुझुकी बर्गमॅन बद्दलचा तुझा अनुभव कसा वाटला ते मला किंवा आपल्या व्ह्युअर्सला नक्की सांग. तुझा जो काय हॉनेस्ट रिव्ह्यू आहे तो सांग, कारण का गाडी माझी आहे, मी चांगलंच सांगणार, पण तुझा अनुभव कसा होता?
नाही, फर्स्ट ऑफ ऑल मी चालवली आहे, तर मीच एक्सपिरियन्स घेतला. First of all Panvel to कोलाडपर्यंत मुंबई गोवा रस्ता सुपर्ब बनला आहे, स्मूथ एकदम. फक्त एक दोन जिथं फ्लायओव्हरचे काम चालू आहेत तिकडे पॅचेस खराब आहेत, पण स्मूथली रस्ता तुम्ही येऊ शकता रस्त्याला, सुपर्ब स्मूथ आहे.
म्हणजे बाईक घेऊन बिंदास येऊ शकता तुम्ही.
बाईक कार त्यापेक्षा नाही, पण बाईकने स्मूथली रायडिंग करायची आहे, सुपर्ब रोड झाला आहे. तर बर्गमॅन ही गाडी एक रायडिंगसाठी बेस्ट आहे आणि तिची स्पेस, तिचं पिकअप आणि स्पेशली सस्पेन्शन सुपर्ब आहे.
बरोबर. कारण काय आहे ना, स्कूटर घेण्यामागे ना म्हणजे बरेच जण विचार करतात, अरे स्कूटर का घेतलीस तू?
गाडीचा एक्सपिरियन्स खूप छान,
स्कूटर आहे ना जी सिटी राईडसाठी पण बेस्ट आहे ती, आणि लॉंग राईडसाठी सुद्धा बेस्ट आहे.
स्पेशली ॲव्हरेज.
कारण का आता आम्ही आहे ना लोणावळ्याला एक छोटीशी ट्रिप केली होती लास्ट सॅटर्डेला आणि लास्ट संडेला. तर त्या ट्रिपचा सुद्धा अनुभव आहे ना, तुम्हाला सांगतो 49चा मला ॲव्हरेज भेटलेला आहे. हे तुम्ही विचार करू शकता. तर पण पिलियन सीट असताना. तर आता मंडळी, गणेशसोबत आहे ना, मी तुम्हाला सांगतो आमची जी मैत्री आहे ना, म्हणजे तुम्हाला सांगतो रायडिंगची जी आवड आहे ना मला ह्याच्यामुळेच लागली. माझ्याकडे एप्रिल SR 150 जी तुम्ही बघितलीच असेल, पण त्याच्या अगोदर आहे ना, म्हणजे आता मी जेव्हा व्लॉगिंग चालू केली त्याच्या अगोदर देखील ह्यांच्यासोबत मी बऱ्याच ठिकाणी फिरायला गेलेलो. त्याचे काही व्हिडिओ वगैरे काही बनवले नाही, पण ते बाईकने म्हणजे फुल एक्सपिरियन्स नसताना यांच्यासोबत मला एक्सपिरियन्स म्हणजे तो जो अनुभव आहे ना तो आता माझ्या गाठीशी आहे. आणि मला गाडी वगैरे चालवताना मला अजिबात भीती वगैरे काही वाटत नाही, एकदम फुल कॉन्फिडन्स असतो ते ह्याच्यामुळे. Thanks for my riding inspiration.
आता असं कॉन्फिडन्स अजून वाढेल.
हां चला आता, हां चला आता आपण लंच करूया.
रायडिंग हा माझा पॅशन.
लंचमध्ये तुम्हाला दाखवतो बघा, आमच्या या व्हेज थाळीमध्ये राईस आहे, डाळ आहे, त्याच्यानंतर ही कोबी बटाट्याची भाजी, त्याच्यानंतर ही भाजी कसली आहे, मुगाची भाजी आहे, त्याच्यानंतर मग हा शिरा देखील आहे, स्वीट आहे, चपाती आहे, कोशिंबीर आहे, लोणचं आहे.
मुगाची कॉस्टिंग 150.
150 रुपये कॉस्टिंग आहे थाळीची. चला पटकन जेवूया आणि पुढच्या प्रवासाला लावूया, कारण का उशीर होणार आहे. चला थोड्या वेळानंतर परत भेटूया.
भूक लागली.
हो हो मंडळी, सरप्राईज होऊ नका. मी अचानकमध्ये मोठं ब्लॉग करता करता तुमच्यासमोर कसा काय, तर कारण असं आहे की मी आता आहे ना मुंबईमध्ये, म्हणजेच मी नालासोपाराला आलेलो आहे माझ्या. आणि त्याच्यानंतर मग 2 दिवसानंतर आहे ना मी व्हिडिओ एडिटिंग करत असताना मला जाणवलं की माझा ऑस्मो ॲक्शन कॅमेरामध्ये जो माझा व्हॉईस कॅप्चर झाला आहे ना तो प्रॉपर कॅप्चर झालेला नाही आहे. त्याच्यामुळं कसं आहे की मला ती मोटो ब्लॉगिंगची प्रॉपरली तुम्हाला मजा देता येत नाही आहे. सो माफ करा त्याच्यासाठी. आता ही पुढची अपडेट देण्यासाठी मी इकडे आलेलो आहे. बघा मी या ठिकाणी आहे. हे तुम्ही बघता हे मोठं तलाव आहे समोर आणि हे वसईला आहे ही जागा. आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारची ही जागा आहे. तर हा जो समोर रस्ता गेला ना हा नालासोपारा कनेक्ट करतो आणि पुढे कळंब विरारला जातो. आणि इथून सरळ पुढे गेल्यानंतर स्टेशन आहे वसई. तर वसईकरांनो किंवा नालासोपाराकरांनो किंवा विरारकरांनो, जर तुम्हाला माहिती असेल तर ही जागा कोणती आहे ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा मी कुठल्या जागेला आहे. तर आता आपल्या व्हिडिओचा मुद्दा,
की व्हिडिओ बनवत असताना मी अचानकमध्ये समोर आलो, त्याचं कारण तर मी तुम्हाला सांगितलं. आता त्याच्या पुढे काय झालं ते मी तुम्हाला सांगतो. तर मंडळी, मुंबई गोवा हायवे आहे ना, तो खूप जबरदस्त आणि मस्त बनलेला आहे. कोलाडपर्यंत आहे ना, म्हणजे कोलाडच्या मधीमधी जो काही पट्टा आहे तो थोडासा खराब आहे, म्हणजे 2 ते 3च पट्टे मला थोडेसे खराब वाटले, पण त्याच्यानंतर जो काही रस्ता आहे तो खूप मस्त आहे. Hats off Mumbai Goa highway. म्हणजे आता मुंबई गोवा हायवे मी 389 किलोमीटरचा प्रवास केलेला आहे आणि परत रिटर्न तिथून मुंबईला देखील आलेलो आहे, म्हणून मी माझा अनुभव सांगतोय. माझ्या बर्गमॅनने खूप चांगला परफॉर्मन्स दिला आणि बर्गमॅन म्हणजे माझी शिझुका बर्गमॅन राईड कनेक्ट हे मॉडेल आहे. ते ती टुरिंग पर्पजसाठी घेतलेली आहे आणि सिटी राईडसाठी देखील स्कूटर घेतलेली आहे ती. सस्पेन्शन एक नंबर आहे. माझ्यासोबत गणेश देखील गाडी चालवत होता, तर त्याचा देखील अनुभव खूप मस्तच होता. मंडळी, जर कोणी नवीन गाडी घेण्याचा विचार करत असाल आणि स्कूटर घेण्याचा विचार करत असाल तर बर्गमॅनचा तुम्ही विचार नक्की करू शकता. खूप मोठी गाडी वाटते ती आणि मायलेज देखील खूप चांगला मिळाला. म्हणजे येताना आहे ना आम्हाला जवळजवळ आम्ही 70, 80, 90 अशा स्पीडमध्ये येत होतो किंवा जात होतो. तर तसा जर मायलेज चांगला पाहिजे असेल तर गाडीची स्पीड तुम्हाला कमी करावी लागेल, 60-70पर्यंत तुम्हाला ठेवावी लागेल. पण आम्ही आहे ना 70, 80, 90 अशा स्पीडमध्येच गाडी फास्ट पळवली. तर त्याच्यामुळे आम्हाला जो ॲव्हरेज आला तो 43चा ॲव्हरेज आला आणि ते पण विथ पिलियन. सो हा काही एवढा वाईट नाही आहे आणि रायडिंगचा पण एक चांगला एक्सपिरियन्स मिळाला. बॅक पेन वगैरे अजिबात होत नाही आहे मलासुद्धा आणि गणेशलासुद्धा. आणि एवढा ट्रॅव्हल करून आलो ना तर अजिबात असं काही फील होत नाही आहे की बॅक पेन होते किंवा आता मला जर कोणी सांगितलं ना की अजून आपल्याला राईड करायची आता कंटिन्यू, तर ती देखील मी नव्या जोशाने करू शकतो. एवढा मस्त एक्सपिरियन्स होता. तर कोलाडच्या पुढे आहे ना सरळ सरळ एकदम सुसाट गेलेलो आम्ही आणि एक दोन ठिकाणी थांबलो देखील जेवण्यासाठी आणि ब्रेकसाठी सुद्धा. तर मग घरी पोचलो आम्ही 10 वाजता मावशीच्या घरी आणि मग तिथूनच पुढचा हा व्हिडिओ आता मी स्टार्ट करतोय. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
असा मस्तपैकी सनराईज झालेला आहे. आता ऑलमोस्ट किती वाजले?
8:30.
8:30 वाजलेत आणि कालची जी आमची जी झोप आहे ना मस्तपैकी झालेली आहे. असं काही वाटलंच नाही की एवढं ट्रॅव्हल करून आलो, खूप भारी वाटलं. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आजचा दिवस आहे ना म्हणजे आपल्या गावातला हा पहिला दिवस आहे. राईड करून आल्यानंतरचा दुसरा दिवस आहे. कालची झोप खूप छान झाली, मस्त वाटलं एकदम. तर आता मस्तपैकी आहे ना फ्रेश होतोय आणि ही चहा पिऊन झाल्यानंतर फ्रेश होणार आहोत. मस्तपैकी बिस्किट.
ॲक्च्युली वाटत नाही आहे की आम्ही एवढे ट्रेल करून लांब आलो.
गणेश हा
जरा
फील नाही होता. आम्ही मोठ्या लोकांना एवढा लांब आहोत.
म्हणजे गणेशचा हा पहिलाच अनुभव आहे.
एकदम एकदम एनर्जेटिक
म्हणजे महाडपर्यंत त्याचं गाव आहे, महाड त्याचं गाव आहे आणि त्याच्या पुढचा कधी तो आलेला नाही आहे असा. आणि तो पहिल्यांदाच आपलं ॲक्च्युअल कोकण एक्सप्लोअर करतोय.
आणि
कसं वाटतं तुला?
सुपर सुपर आहे, एकदम हेल्दी.
म्हणजे आतापर्यंत किती अर्ध्या तासामध्ये तो सुपर सुपर करायला लागलाय, पण आता ह्याच्यानंतर तो काय करेल काय माहिती बाबा. चला चाय पिऊया मंडळी.
निखिलने चाय मागवली, थोडी साखर कमी आहे.
बरं आहे ना, साखर कमी येतं. तर मंडळी स्टे ट्यून राहा. आता कालच्या व्हिडिओला आपण लगेच ह्याच व्हिडिओमध्ये म्हणजे कालच्या व्लॉगला आपण कंटिन्युअसली ह्या एकाच व्लॉगमध्ये शूट करणार आहोत. तर मंडळी फायनली आता आपण इथून निघतोय, म्हणजे परत येणारच आहोत. आणि इथून निघण्याचं कारण असं आहे की आपल्याला जायचं आहे राजावाडी गरम पाण्याच्या कुंडाच्या इथे. गणेश फुल रेडी झालेला आहे, कारण का आम्ही आंघोळ केली नाही दोघांनी पण. <laughs> तर आता
दोघांमध्ये लढाई चालू आहे की बाईक कोण चालवणार, पण आता मी.
मंडळी पुन्हा एकदा आपण आलेलो आहे गरम पाण्याच्या कुंडाच्या इथे. राजवाडी म्हणून आहे देव सोमेश्वर मंदिरचा हा गेट आणि इथूनच आपल्याला जायचं आहे. बाईक इथे पार्किंग केलेली आहे. रस्ता बऱ्यापैकी बनलेला आहे. जो पहिला रस्ता होता ना जेव्हा मी आलेलो होतो असाच खडबडी खराब रस्ता होता, आता त्यांनी मस्त बनवलेला आहे. तर तुम्ही आतपर्यंत आल्यानंतर स्वतःचं व्हेकल इथपर्यंत आणून पार्क करू शकता. छोटीशी जागा आहे पार्किंगसाठी. आणि आता आपण आतमध्ये जाऊया. हे बघा बालडी वगैरे आहे, कॅमेरे आपण असे ठेवलेले आहेत बघा. तर पुन्हा एकदा गरम पाण्याच्या कुंडाच्या इथे आलेलो आहे. हा आपला व्लॉग जर सार्थक बघत असेल, आयुष बघत असेल, राहुल बघत असेल तर तुम्ही बघून घ्या, कारण का तुम्ही गेल्या टायमाला माझ्यासोबत होता. मंडळी जवळजवळ आहे ना मी 3 वर्षानंतर इथे आलो आहे, पण काही चेंजेस अजिबात नाही आहे. जसं पहिलं होतं ना तसंच आहे आणि जसं आपल्याला पाहिजे त्याचप्रमाणे, याच्यामध्ये काही बदल नाही आहे. या ठिकाणी हे मेन गरम पाण्याचं कुंड आहे, खूप जास्त गरम असतं आणि तिकडचं जे पाणी आहे ना ते इकडे येतं आहे आणि ते थोडंसं थंड असतं. म्हणजे थोडं म्हणजे ह्या गरम पाण्यापेक्षा हे पाणी आहे ना थोडं हलकं थंड असतं. आणि त्याच्या बाजूला लेडीजसाठी आहे आणि हे पार्टिशन केलेलं आहे, कपडे वगैरे बदलण्यासाठी देखील आहे. आणि आता आपण इथे आंघोळ करणार आहोत आणि या ठिकाणी आपलं सगळं सामान ठेवलेलं आहे आणि घरातून ही बालडी देखील आणलेली आहे. तर आता इथे आंघोळ करूया आणि त्याच्यानंतर मग हे जे मंदिर आहे शिवशंभूंचं मंदिर आहे, आपण दर्शन घेऊया. ह्या ठिकाणीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्श प्राप्त झाले होते. आणि आता इथून करूया आपण हे आंघोळी आणि त्याच्यानंतर पुढचा प्रवास करूया. माझी फायनली आंघोळ झालेली आहे, पण बघा हे महाशय अजून आंघोळ करतात आहे. म्हणजे जवळजवळ तासभर झाला यांची आंघोळ होतच नाही. फुल भारी वाटते ना.
Don't worry, tension घेऊ नको, मी ब्लर करणार आहे ते.
konkan भासे स्वर्गाहुनी सुंदर, निसर्गरूपी गुज अवीट मधुर. डोंगर दऱ्या सागर लहरी, पावसात न्हालेले हिरवे गालिचे परी. पवित्र भूमी ही शिवरायांची, तलवारीची भाषा सांगणारी. पदस्पर्श जाहला जिथे त्या वीराचा, तो वारसा आपला सांगणारी. जुनी मंदिरे दगडी शिल्पे, इतिहासाची जपती नवी रूपे. हात जोडून उभा राहतो इतिहास, शिवस्पर्शी ही भूमी पावन. घंटीच्या नादात येते चेतना, धुपाच्या सुवासात शांत भावना. कोकणातील मंदिरे ही सांगती शिवरायांच्या तेजाचा सोहळा.
कुठे आहे हे पाहिजे ना ताटबीट, कुठे आहे ओवाळायला?
तुला
हां, कुठे कुठे ताटबीट आणा, आरती बिरती करा जरा.
फोन बिन करतोस काय?
हां होय.
मला तुझी आरतीच करायला पाहिजे.
तुला काय म्हणतोय? उतर खाली.
नाही उतरव मला ये.
मला नाही, मला उतर.
तू गाडी घेऊन आलास मुंबईतून? गाडी घेऊन आलास?
मग हे बघ,
तुझी गाडी काय केलं पोरा?
काय?
तुझी तुझी गाडी, माझी नाही, तुझी गाडी.
माझी ठेव मला.
चालव ये.
आता उतर खाली, तर पाहुण्यांना तिथे ठेवलेस.
ठीक आहे गुडू,
दारू आणलीस का?
बघ कसे फ्रीली झाले सगळे, दारू बिरू सगळे एकदम कॉमन.
मावशीकडे गेला होतास का?
हां, मग तिथं मावशीकडे जाऊन, मावशीकडे रात्री आलो, रात्री बसलो तिथं, झोपलो, गरम पाण्याच्या कुंडात गेलो आंघोळ करायला.
मावशीकडे गेला होतास?
ते नारळ आहेत ना, ते नारळ आणले, 60 नारळ आणले, मावशीकडे ठेवलेत. संध्याकाळी परत 40 नारळ भेटणार आहेत, ते परत 8 वाजता जाईन तिकडे, ते नारळ घेऊन येईन तिकडे, परत येईन इकडे.
कुठं?
हं, कोण बोलतो तू आजारी आहे?
मावशीला कुठं?
चल उगाचच आपल्या डोक्याला ताप. कोण बोलतो आजारी आहे? बघ
आजोबाला उचलून नेलं.
बघ
अरे त्यांना आण घरात.
कोण बोलतो तुला आजारी आहे? हा बघ, मित्राला आणलंय, याला konkan बघायला, आपलं गाव बघायचं होतं, तुला भेटायचं होतं.
मग ते असू दे, आण ना त्यांना इकडं. मग तू झाला बोलत तुझं ना ते तिथंच उभं.
माझी आजी बाई माझ्यावरती भडकणार आहे बरोबर आता, पण जाऊ दे.
ते आजी आहे त्यात पण आजोबा बरं आहेस ना?
हां.
असं तर चाल मला उठल्या तुला नुसता. काय या तुम्ही याच्यात काय विचारता?